नव्यानेच निर्माण झालेल्या घोडाझरी अभयारण्यात नाईट जंगल सफारी सुरू करण्यात येणार आहे. याला ब्रह्मपुरी वनविभाग अंतर्गत काम करणाऱ्या वन्यजीवप्रेमी व संस्थांनी कडाडून विरोध दर्शविला आहे. या संदर्भात सभा घेऊन ब्रह्मपुरी वनविभागाला निवेदन दिले आहे. घोडाझरी अभयारण्यात प्रजासत्ताक दिनी नाईट जंगल सफारी सुरू करण्यात येत असल्याची माहिती वन्यजीवप्रेमींना मिळाली. ही नाईट सफारी वन्यजीव व मानव वन्यजीव संघर्षाला कारणीभूत ठरेल असे वन्यजीव प्रेमींचे म्हणणे आहे. आधीच ब्रह्मपुरी वनविभागात मानव वन्यजीव संघर्ष शिगेला पोहोचला आहे. यातच वनविभाग सफारी सुरू करू असा विचार करीत आहे. यामुळे वन्यजीवांच्या अधिवासावर विपरीत परिणाम होत आहे. त्यांच्या प्रजनन क्षमतेवर परिणाम होऊन त्यांचे भ्रमणमार्ग खंडित होणार आहे. निशाचर वन्यजीवांचे अपघाताचे प्रमाण वाढणार आहे. वन्यजीवांना शांत वातावरण न मिळाल्यास ते गावाकडे येतील आणि त्यातून मानवावर हल्ले वाढण्याचे प्रमाण वाढेल. नाईट सफारी सुरू केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून दिला आहे. यावेळी संयुक्त वनव्यवस्थापन समितीचे आजीवन प्रचारक सूर्यभान खोब्रागडे, मानद वन्यजीव रक्षक विवेक करंबेकर, तरुण पर्यावरण मंडळाचे अमोद गौरकर, पर्यावरण संवर्धन समितीचे कवडू लोहकरे, अवॉर्ड संस्थेचे गुणवंत वैद्य, सहजीवन संस्थेचे प्रकाश पोतराजे, यशवंत कायरकर उपस्थित होते.
नागभीड नव्यानेच नागभीड येथे घोडाझरी अभयारण्य सुरू झालेलं आहे आणि या अभयारण्यामध्ये वन विभागातर्फे नाईट सफारी सुरू करण्याचं मानस वन विभागातर्फे दिसून येत आहे आणि ब्रह्मपुरी वन विभागात येत असलेल्या सर्व वन्यजीव प्रेमींनी याला विरोध केलेला आहे आणि त्या विरोध दर्शवण्यासाठी आज ब्रह्मपुरी येथे सभा घेण्यात आली व या सभेमध्ये असं ठरवण्यात आलं आहे की वन्य घोडाझरी येथील नाईट सफारी ही वन्यजीव व मानवासाठी योग्य नसून मानव व वन्यजीव संघर्षासाठी कारणीभूत ठरणार आहे. म्हणून या सफारीला विरोध करण्यासाठी आज माननीय उपवन संरक्षक कुलराज सिंह यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि या निवेदनाद्वारे त्यांना स्पष्टपणे वॉर्निंग देण्यात आली आहे की जर घोडाझरी इथे नाईट जंगल सफारी सुरू झाली तर आम्ही वन्यजीव प्रेमी व संघटनेकडून तीव्रपणे आंदोलन छेडू आणि मग त्याचे परिणाम वन विभागाला भोगावे लागेल.
नाईट सफारी सुरू केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून दिला आहे.